bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण 11वे. पांढरवाडीहून दुपारी निघालेली आटपाडी सातारा गाडी सायंकाळी 5 वाजता साताऱ्याच्या ST स्टँडवर पोचली. तेव्हा स्टँडशिवाय सगळीकडे शहरभर शुकशुकाट होता. सातारा शहर बंदचं आवाहन हिंदुत्ववादी संघटनांनी केलेलं. रस्त्यावर ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त लागलेला. शहरातलं वातावरण नेहमीच्या वर्दळीचं नव्हतं, ते शांततेचं होतं. आजूबाजूला नजर फिरवत नामदेव एसटीतून खाली उतरला. इथला बंद कशासाठी बरा असावा असं त्याच्या मनात प्रश्नचिन्ह उभं राहिलं. त्याबाबत त्यानं स्टँडवरच्याच एका प्रवाशाकडे विचारणा केली. तेव्हा त्याला तो प्रवासी म्हणाला, हैदराबादच्या एका नाट्यगृहात बॉम्बस्फोट झालाय. तिथं काही महाराष्ट्रीयन विद्यार्थी मारले गेलेत. त्याची तीव्र प्रतिक्रिया सगळीकडे उमटली आहे. त्यासाठीच त्या घटनेच्या निषेधार्थ इथल्या हिंदुत्ववादी संघटनांनी बंदची हाक दिली आहे. शहरातल्या एकंदर परिस्थितीचा त्याला अंदाज आला. आपल्या साहित्याची सॅक पाठीवर टाकून तो स्टँड बाहेर पडला. बाहेर रिक्षा स्टँडवर रिक्षा दिसत नव्हती. आपल्या हॉस्टेलपर्यंत त्याला पायीच जावं लागणार होतं. हॉस्टेल तर शहराबाहेर माळावर होतं. तो झपाट्यानं चालत निघाला. पुढच्या चौकातल्या कोपऱ्यावर लावल्या वार्ता फलकावर त्याची नजर केली. फलकावर बॉम्बस्फोटाच्या निषेधाचा मजकूर लिहिलेला. बोर्डाच्या डाव्या बाजूला एक छोटंसं व्यासपीठ उभं करायचं काम सुरू होतं. त्याच चौकात काही भगवे झेंडे फडकत होते. तिथं रात्रीच्या निषेध सभेची तयारी सुरू होती. आजूबाजूला नजरे फिरवत तो चालत राहिला. शहर पाठीमागं टाकून तो माळावरून गेलेल्या एका पायवाटेनं आपल्या वसतिगृहात पोचला. शहरातल्या बंदचा प्रभाव मात्र कॉलेज कॅम्पसमध्ये जाणवत नव्हता. वसतिगृहातलं नेहमीचं जीवन रोजच्यासारखंच चाललं होतं. कॉलेजमधून परतणाऱ्या विद्यार्थ्यांची वर्दळ होती. कोणी वसतिगृहातून कॉलेज ग्रंथालयाकडे चाललेला तर कोणी समोरच्या मोकळ्या मैदानात फुटबॉलचा डाव मांडलेला. गोल झाला म्हणून त्यांचा आनंदानं ओरडणं व जल्लोष करणं नेहमीचंच होतं. बरेच जण लुंग्या लावून बनियनवरच वसतिगृहाच्या वरांड्यात इकडे तिकडे करीत होते. काही जण शेजारच्या खोलीत जाऊन विनोद गप्पात रंगलेले. तळमजल्यावर असणाऱ्या मेसमधून भांड्यांचे आवाज ऐकू येत होते.
हे सगळं हॉस्टेलमधल्या उत्साही व जिवंत वातावरणाचं लक्षण होतं. आपल्या मित्रांना हाय हॅलो करीत नामदेव हॉस्टेलचा जिना चढून तिसऱ्या मजल्यावरच्या आपल्या रूमसमोर आला. आतून बंद असल्या दारावर त्यानं बोटांची टकटक केली. आत कॉटवर लोळत पडल्या अमरनं उठून दरवाजा उघडला. दारात नामदेवला पाहत म्हणाला, नाम्या लेका, तुझी किती वाट पाहत होतो. बरं झालं लवकर आलास. माझ्या लवकर येण्यात तुझं काय गुंतलंय? असं म्हणत नामदेवानं खोलीत प्रवेश केला. त्यानं पाठीवरची सॅक आपल्या कॉटवर टाकली. हास्य हुस्य करीत तो कॉटवर बसला. पायातले बूट काढत अमरला म्हणाला, साला चालून चालून जाम वैतागलो. शहरात कडकडीत बंद आहे, कुठेही रिक्षा नाही. या बंदने सामान्य माणसांची गोची होते बघ. राजकारणासाठी सामान्य माणसे वेठीला धरली जातात. अमर टाळी वाजून म्हणाला, नाम्या बंद जोरात ना, बेस्ट झालं बघ. अशी एकजूट असलीच पाहिजे, काळाची गरज आहे. नामानं त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करीत म्हटलं, काय खायला हवे असेल तर घे, सॅक भरून आणली या. अमरनंही विषय बदलत म्हटलं, काय काय आणलंस रे? लग्न बाकी जोरात झालं बघ. तुला चांगला मेहुणा मिळाला म्हणायचा. आता बहिणीची चिंता नको. मला सगळं कसं खूप आवडलं. आणि त्यानं सॅकला हात घातला. तिची चेन खोलत म्हणाला, बरं झालं, आपली आठवडाभराची काळजी मिटली. नामा म्हणाला, तुला बरं वाटतंय रे, पण हे ओझं पाठीवरून आणताना दमछाट झाली माझी. या बंदमुळे तर फारच त्रास झाला. सॅकमधला लाडू हातात घेऊन तोंडाला लावत अमर म्हणाला, नाम्या तुला खरं सांगू, मुस्लिम दहशतवादावर आपली यापेक्षाही टोकाची प्रतिक्रिया असायला हवी. हे बंद वगैरे किरकोळ आहेत रे, यानं काय फरक पडणार आहे? नामा म्हणाला, तुला बंद किरकोळ वाटतो? अरे त्यामुळं जनजीवन विस्कळीत होतंय त्याचं काय? आणि या बंदने अतिरेक्यांच्यात काय फरक पडणार आहे? बंद पुकारून उलट आपणच जनतेचे हाल करतो ना. त्याशिवाय जनता तरी कशी शानी होईल? त्यांना तरी आपल्या बॉम्बस्फोटात मेलेल्या निष्पाप हिंदू बांधवांची जाणीव होईल, असं अमर म्हणाला. असं तुला वाटतं. माणसं आजचं उद्या विसरून जातात आणि आपल्या उद्योगाला लागतात, त्यांचं काय? असं नामा म्हणाला. म्हणूनच म्हणतोय आपला हिंदू समाज आक्रमक झाला पाहिजे, त्याशिवाय या धर्मांधांची मस्ती उतरणार नाही, असं अमर त्वेषाने म्हणाला. नामा म्हणाला, खरं आहे रे तुझं, पण आपण आक्रमक होऊन कोणाला हाणणार? अतिरेक्यांना की त्यांच्या इथल्या निष्पाप जाती बांधवांना?
त्यांनाच हाणायचं असं तुला वाटतंय ना? बरोबर नाम्या, त्यांची सगळीच पिल्लावळ एक जात ठेचायला पाहिजेत. खूप लाड झाले साल्यांचे. हे बघ अमर, मला तुझं हे हिंदू मुस्लिम तत्वज्ञान कळत नाही. मला माणुसकीचा धर्म कळतो. अरे अतिरेकी असतात त्यांना कसला आलाय जात आणि धर्म? धर्म नाही कसा म्हणायचा? ते कट्टर धर्मवेडे असतात, म्हणूनच आपल्या जीवाची पर्वा न करता जिहाद करतात. इतके ते कडवे धर्मांध असतात. अमरच्या या बोलण्यावर नामा म्हणाला, मी एक प्रश्न विचारू? एक का 10 विचार. मुस्लिमांची धर्मांधता तुझ्यात आहे? ती नाही म्हणूनच हे सगळे घडतंय. म्हणूनच म्हणतोय तुझ्यासारख्यांची नुसती भाषणबाजी काहीही कामाची नाही. अमरनं टेबलावरचं शिळं वर्तमानपत्र उचलून नामदेवाच्या हातात देत म्हटलं, नाम्या वाच, बघ फोटो. हैदराबादेत किती निष्पाप हिंदू तरुणांचे मुर्दे पडलेत बघ. त्यांच्या मरणाला आहे काही किंमत? न्याय कोण देणार? पुचाट बोटचेपी धोरणं राबवणारं सरकार? सत्तेवरच्या हरामखोर मतांच्या लाचारीसाठी अतिरेक्यांच्या दाढ्या कुरवाळण्याचा उद्योग करतात, त्याचाच हा परिपाक आहे. अमर पोट तिडकीनं बोलत होता. नामा शांतपणे ऐकून घेत होता. काही वेळ त्यांना आपल्या हाती आलेल्या वर्तमानपत्रावर नजर फिरवली आणि तोंडातल्या तोंडात पुटपुटला, भयानक घडलं हे म्हणायचं. काही वेळानं वर्तमानपत्रातील नजर उचलून नामा म्हणाला, वाईट घडलंय, पण काय करणार? अमर म्हणाला, अरे देशाच्या संसदेवर हल्ला झाला तरी राजकारण्यांना त्याची लाज नाही. उलट त्या हल्ल्यातल्या त्या अतिरेक्याला सुप्रीम कोर्टाने फाशी दिली. त्याला वाचवण्यासाठी त्याची वकील मंडळी प्रयत्न करते, म्हणे अल्पसंख्याक दुखावतील, त्याची यांना काळजी. गृहमंत्री म्हणतात फाशी देऊन माणसं मारण्यात कसलं आलंय शौर्य. करा लाड करा धर्मांधांचे आणि देशद्रोह्यांचे, म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या क्रांतीवीरांच्या आत्म्याला शांती लाभेल. हिंदूंना गुलाम करा त्यांचे, म्हणजे त्यांच्या मताच्या एक गट्ट्यावर तुमच्या तरी खुर्च्या शाबूत राहतील आणि गांधीजींच्या निधर्मी लोकशाहीचा विजय होईल. अमर बडबडायचा थांबला. नामा म्हणाला, अमर झालं तुझं? अमर पुन्हा त्वेषाने म्हणाला, एवढंच नाही तर म्हणे त्यांना आता आरक्षण द्यायचंय. शैक्षणिक जागात आरक्षण, नोकरीत आरक्षण, नव्हे तर हे शिकले पाहिजेत म्हणून पहिल्या इयत्तेपासून यांना स्कॉलरशिप द्यायची आहे. जातीच्या आधारावर स्कॉलरशिप आणि आरक्षण. या आरक्षणानं तर देशाची वाट लावली. देश जातींच्या गटागटात विभागला गेला.
कसलं स्वातंत्र्य मिळालं म्हणायचं आणि कसली लोकशाही? तुझ्या माझ्यासारखी पोरं कमवा आणि शिका योजनेतून शिक्षण घेतात, तर दुसऱ्या बाजूला जातींच्या नावावर आरक्षण आणि स्कॉलरशिप द्यायच्या. गरिबीचा निकष लावून या सवलती दिल्या पाहिजेत, पण इथं गरिबीपेक्षा जात महत्वाची. नामा म्हणाला, अमर, आपण आरक्षणावर नंतर बोलू, पण तू हा पेपर नीटपणे वाच, म्हणजे तुझ्या लक्षात येईल की अतिरेक्यांना जात धर्म नाही. परवाच्या बॉम्बस्फोटात कोण कोण मेले बघ, त्यात मरणारे अनेक मुस्लिम विद्यार्थी आहेत. मानवतेची सरसकट कत्तल करणं हाच त्यांचा एकमेव धर्म असतो. बॉम्बस्फोट करताना ते आपल्या भाऊबंधांचा सुद्धा विचार करीत नाहीत. क्षणभर अमर निरुत्तर झाला व पुन्हा म्हणाला, अरे नामा, हा प्रकार म्हणजे गव्हाबरोबर किडे रगडतात तसाच आहे. त्या मरणाऱ्या जाती बांधवांचं त्यांना सोयरसुतक नसतं. कशावरून? नामा म्हणाला, अरे त्यांच्यातल्या मरणाऱ्या जाती बांधवांना ते शहीद समजतात. तो धर्मासाठी शहीद झाला असं म्हणतात. त्याची जागा त्या अल्लाच्या जवळ आहे असं म्हणतात, म्हणून त्यांना दुःख नसतं, असं अमर म्हणाला. त्यावर नामा म्हणाला, असले विचार मला पटत नाहीत. आपल्यासारख्या शहाण्यांनी हा विचार करू नये. हाच तुझ्यासारख्या शहाण्यांचा विचार देशाला नडणार आहे, असं अमर म्हणाला. त्यावर नामा म्हणाला, कदाचित तुझं खरंही असेल, पण आपली संस्कृती सांगते एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. मग या धर्मसंस्कृतीचं काय? अमर पुन्हा काही बोलणार तेवढ्यात नामा म्हणाला, आता तोंड बंद करून या विषयावर पडदा टाकलेलाच बरा. नामदेव उठला आणि बाथरूममध्ये गेला. संध्याकाळ होत आली. दोघंही फ्रेश झाले. अंगावर कपडे चढून हॉस्टेलसमोरच्या कॅन्टीनकडे गेले. तिथं चहा घेऊन बाहेर पडताना अमर म्हणाला, नाम्या, चल शहरातून फिरून येऊ. शिवाजी चौकात निषेध सभा आहे, ती पण ऐकून येऊ. नामा म्हणाला, माझी काही हरकत नाही. जे तू बोलतोस तेच तिथंही ऐकायला मिळेल, तरी पण टाइमपास म्हणून ठीक आहे. दोघंही शहराच्या दिशेनं चालू लागले. ती दोघं शिवाजी चौकात पोचले तेव्हा चौक चहूबाजूनी माणसांच्या गर्दीने फुलून गेला होता. बॉम्बस्फोट विरोधी निषेध सभा सुरू झालेली. व्यासपीठावर नेते मंडळी जीव तोडून बोलत होते. प्रचलित सरकारला शंड, नेवळट अशी विशेषणं लावली जात होती. एक नेता हिंदूंच्या गांडूपणावर घसरून लढण्याची चिथावणी देत होता. एकंदरीत तिथं अतिरेक्यांच्या धर्माविरुद्ध हिंदूंना उभे ठाकण्याचे आवाहन केले जात होते. सभेत मधूनच हिंदू धर्म की जय च्या घोषणांचा गदारोळ उठायचा व सभेचं रान अधिकच तापायचं.
सभेतले विचार डोक्यात घेऊन दोघंही परत हॉस्टेलच्या वाटेला लागले. अमर म्हणाला, नाम्या, ऐकलंच ना, आपल्या देशात किती वाईट परिस्थिती आहे. त्या हिरव्यांना या देशाचा तिरंगा मान्य नाही, त्यांना या देशाचे राष्ट्रगीत चालत नाही, या देशाच्या घटनेचा कायदा मान्य नाही. आणि हे सगळं या देशात आपण व्यक्तिस्वातंत्र्यापेक्षाही धर्मस्वातंत्र्याच्या व लोकशाहीच्या नावाखाली खपवून घेतोय. हे विशेष म्हणायचं. सभेचा थोडाफार परिणाम नामदेववरही झालेला. तो म्हणाला, मला सुद्धा हे सगळं पटतंय रे, पण या परिस्थितीला इथले राज्यकर्ते सर्वस्वी जबाबदार आहेत ना. लोकशाहीतल्या मतांच्या राजकारणाने या देशाचं पुरतं वाटोळं केलंय असंच म्हणावं लागेल. पण आता उपाय तरी काय? वेळ निघून गेले आहे. अमर म्हणाला, उपाय एकच, इथं समान नागरी कायदा राबवणं, तरच या सर्वाला लगाम बसेल. नामा म्हणाला, ते धैर्य स्वातंत्र्यानंतरच्या एकाही राजकारणात उरलेलं नाही. आजपर्यंत त्यांनी धर्मांधतेला खत पाणी घातलंय. आता समान नागरी कायदा लागू केला तर धर्मस्वातंत्र्याच्या नावाखाली तर अराजक माजेल. अमर म्हणाला, ते सुद्धा होईल, पण त्यासाठी या देशात बहुमतानं हिंदुत्ववाद्यांचं सरकार यावं लागेल. मग बघू कोणाची हिंमत होते ते. त्यांचा अराजक मोडून काढणारं सरकार सत्तेवर आलंच पाहिजे. तरी पण त्यांना या देशातून हद्दपार करणं सोपं नाही, असं नामा म्हणाला. प्रश्न हद्दपारीपेक्षा समान नागरी कायद्याचाच आहे, असं अमर म्हणाला. अशी चर्चा करीत दोघंही वसतिगृहात पोचले आणि डोक्यातला विषय बाजूला करून नेहमीसारखेच तिथल्या वातावरणात एकरूप झाले. दिवस उलटत होते. परीक्षांचे दिवस आले. अभ्यासाचा ताण वाढला. रात्रीच्या निरव शांततेत मध्यरात्र उलटली तरी हॉस्टेल जागत राहिलं. अभ्यासात गढून गेलं. दिवस रात्र नामदेवानं कॉलेजच्या अभ्यासिकेत स्वतःला गुंतवून ठेवलं. ग्रंथालयाची ही अभ्यासिका रात्री उशिरापर्यंत निस्तब्ध गर्दीने भरलेली असायची. तिथं येणाऱ्या विद्यार्थ्यांच्यात गप्पागोष्टी होत नसायच्या. प्रत्येकाचं तोंड पुस्तकात असायचं. मध्यरात्रीपर्यंत जागावं व सकाळी लवकर उठावं हा हॉस्टेलचा दिनक्रम सुरू झाला. परीक्षा सुरू झाली. हॉस्टेल गंभीर झालं. ज्यांना पेपर अवघड गेले ते अधिकच गंभीर झाले. ज्यांना पेपर सोपे गेले त्यांचं मेसमध्ये जेवताना हसणं खिदळणं चालू असायचं. अवघड पेपर गेलेले विद्यार्थी मुक्याने जेवण उरकून बाहेर पडायचे.
अमरच्या आधी नामदेवची परीक्षा संपली. त्याच्या डोक्यावरचं अभ्यासाचं ओझं हलकं झालं. तो प्रसन्नपणे सायंकाळी हॉस्टेलवर आला. रूममध्ये येताच त्यानं अमरला हस्तांदोलन करीत म्हटलं, अमर, एकदाची परीक्षा संपली, सर्व पेपर चांगले गेले, मी निश्चितपणे मेरिटला उतरेन. अमरनं त्याचं अभिनंदन केलं. नामदेव म्हणाला, उद्याच गावी निघावं म्हणतोय. अमर म्हणाला, इतकी कसली घाई? तिकडं कोणी जिव्हाळ्याचा माणूस वाट पाहतंय काय? थांब ना 2 दिवस, माझीही परीक्षा संपेल, तेवढाच तुझा सहवास. पुढच्या वर्षी आपली भेट होणार आहे थोडीच. नामदेव म्हणाला, तशी घाई नाही, आणि म्हणशील तर जिव्हाळ्याचे डोळेही माझ्या वाटेवर आहेत. नाम्या, काय बोलतोस काय? कधी बोलला नाहीस? असा अमर म्हणताच नामदेव गडबडून म्हणाला, अरे हे गैरसमज नको, मी आईबाबांच्याबद्दल बोलतोय, असं नामदेवनं स्पष्टीकरण दिलं. तरी पण क्षणभर अनु त्याच्या नजरेसमोरून तरळून गेली. नामदेव पुन्हा म्हणाला, माझं गावाकडे जाणं गरजेचं आहे. आता शेतीच्या मशागतीची कामं सुरू झाली असतील, त्यामुळे वडिलांच्या कष्टात मलाही हातभार लावता येईल. आणि शेवटी इथं राहून तरी काय मजा करायची? ती मजा तरी आपल्या खिशाला परवडणारी आहे का? त्यावर अमर म्हणाला, तसं नव्ह रे, हे माझं इथलं शेवटचं वर्ष. मी पुढच्या वर्षी पुण्यात MSc करावी म्हणतोय. पुन्हा आपली भेट होईल न होईल? नामदेव म्हणाला, पुण्यापेक्षा इथंच कर ना. पुणे मला आवडतं, तिथे मला शिक्षण घेता घेता हिंदुत्वाच्या चळवळीतही काम करता येईल. मला विश्वास वाटतो भविष्यात नक्कीच या देशात हिंदूंचं राज्य येईल. अमरच्या या बोलण्यावर नामदेव हसून म्हणाला, पुरे कर तुझं हिंदुत्व, त्यापेक्षा माणूसपणाचा विचार कर. अरे कसले आले धर्म आणि जाती? ग्रामीण भागात ये, म्हणजे तुला कळेल की एका भाकरीसाठी गरीब माणसं किती घाम घालतात ते. त्यांना नाही कळत तुझं हिंदुत्व, त्यांना फक्त रोजीरोटीचा धर्म कळतो. अमर त्वेषाने म्हणाला, या विचारानं हिरव्यांची मस्ती वाढली आहे. ग्रामीण भागात सुद्धा यांचं धर्मांदोलन पसरत चाललंय. जरा बारकाईनं बघ म्हणजे समजेल तुला हे विष गावागावात कसं पसरत चाललंय ते. नामदेव म्हणाला, डोक्यातून हे फॅड काढून टाक, नाहीतर वेडा होशील.
माझ्यासारखे तरुण वेडे झाल्याशिवाय या महाराष्ट्रात पुन्हा छत्रपती शिवरायांचं राज्य येणार नाही, असं अमर म्हणाला. पण त्यांचं राज्यसुद्धा सगळ्या जातीधर्माचं होतं. ते तर लोकराज्य होतं. तिथं जातीयवादाला थारा नव्हता. अनेक मुस्लिम सरदार त्यांच्या सेवेत होते, असं नामदेव म्हणाला. असतील, पण राजे हिंदूच होते. मला त्या प्रतापराव गुर्जरांसारखं वेडं होऊन काम करायचं आहे. तरी पण तू एक विसरतोस. त्या त्वेषात दौडत बेहलोल खानच्या फौजेवर तुटून पडलेल्या 7 जणात कोण कोण होते माहीत नाही तुला? मराठे होते, मराठे, मर्द मराठे. नावं सांग त्यांची. या नामदेवच्या प्रश्नावर अमर क्षणभर गप्प बसला. त्यावर नामदेव म्हणाला, अमर, सरसेनापती प्रतापराव गुर्जरांसह शत्रुसैन्यावर दौडत गेलेल्या त्या 7 वीरामध्ये एक वीर मुस्लिम सरदार होता. त्याचं नाव होतं सिद्धी हिलाल. मला सांग, तो हिंदवी स्वराज्यासाठी लढला की लोकराज्यासाठी लढला रे? अरे, तो रयतेच्या राज्यासाठीच लढला. अमर निरुत्तर झाला. नामदेवानं विषय बदलला. अमरच्या आग्रहास्तव नामदेव 2 दिवस हॉस्टेलवर थांबला आणि त्यानं गावाकडची वाट धरली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.